नाशिकच्या सातपूर परिसरात असलेल्या म्हाडा वसाहतीजवळील जाधव संकुल येथे घरफोडी करण्यात आली आहे. घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडत आतमध्ये प्रवेश करून मुद्देमाल लंपास केला आहे. दरम्यान या घरफोडीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून अज्ञात चोरट्यांनी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास घरफोडी करत घरातील काही वस्तू आणि सोने आणि रोख रक्कम लंपास केल्याचा प्रकार समोर आलाय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाला. प्रकरणी आता पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या सहाय्यानं चोरट्यांचा शोध घेतला जातो आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.